श्वास सोडत खांदाने उचलायचा, मान टेकायची म्हणजे कान टेकला गेला पाहिजे, आपला कान टेकला गेला पाहिजे. खांदे उचल, डाव्या खांद्यावर मान टेकायची आहे. बघा, एका बाजूला ताण पडतो. श्वास भरत भरत पुन्हा सरळ यायचंय. परत एकदा उजव्या खांद्यावर आपला कान टेकला गेला पाहिजे, खांद्याने वर हे करायचे. श्वास भरत जाणीवपूर्वक श्वास घ्यायचा, म्हणजे तेवढा आपण काय करतो, ऑक्सिजन घेतो. सकाळी सकाळी हवा शुद्ध आहे, आपली शाळा पण अगदी छान निसर्गरम्य परिसरात आहे आणि शुद्ध हवा जर आपल्या शरीरात आली तर काय होतं, रक्त शुद्ध होतं. ऑक्सिजन जर शरीरात मिसळला तर रक्त शुद्ध होतं आणि शुद्ध रक्त सर्व शरीरभर सहज पसरतं. त्याच्यामुळे आपल्याला कुठलाही आजार होणार नाही. आणि ऑक्सिजनचा पुरवठा असेल तर आपल्याला कोरोना काळात आपल्याला ऑक्सिजनचं महत्व समजलेलंच आहे. मान गोल फिरवायची. बघा, श्वास सोडत सोडत इतके झटपट नाही करायचे बेटा. आता तर डावीकडून हळूहळू श्वास सोडत सोडत मागे जायचं. ज्यांना मानेचा प्रॉब्लेम असेल त्यांनी करायचं नाही हं. अर्ध्यामधून श्वास भरत भरत सरळ यायचं. पुन्हा एकदा श्वास सोडत सोडत पूर्ण मागे जायचं आणि श्वास भरत अर्ध्यामधून श्वास भरत सरळ यायचं. आता विरुद्ध साईडने, आता इकडनं जायचं आपल्याला, श्वास सोडत सोडत अर्ध्यापर्यंत जायचे. हळूहळू मान वळवायची आणि अर्ध्यामधून श्वास भरत समोर यायचंय. परत एकदा त्याच बाजूने श्वास सोडत सोडत मागे जायचं, श्वास भरत भरत समोर यायचं. हे झालं ग्रीवा चालन. आता आपल्याला स्कंद चालन करायचंय, खांद्याची हालचाल करायची. बघा, दोघं हात समोर वर, ताण द्यायचा हाताला. आपल्या आजूबाजूच्या बरगड्यांना पण ताण पडतो. पुन्हा सरळ खाली, परत एकदा दोन्ही हात करायचे. हा, तो करते. वर, खाली. आता दोघं हात साईडने घ्यायचे, साईडने खांद्याच्या रेषेत. तळ हात आकाशाकडे, तळ हात आकाशाकडे. हळूहळू दोन्ही हात खांद्यावर ठेवायचे. हा, आपलं कोणी खाली आणा. दोघं कोपर एकमेकाला टच करा. आता काय करायचं, पुढून असं गोल फिरवायचे दोन्ही हात, दोन्ही हात. हा बघा, दोन्ही हात फिरवायचे पुढून असं गोल. 2, 3. आता विरुद्ध साईडने, आता मागून पुढे आणायचं आणि हे कोपर एकमेकाला टच झाले पाहिजे.
हा, बस, रिलॅक्स. आता आपल्याला कमरेचा व्यायाम करायचा आहे. तर दोघं हात दोघं पाय जवळ ठेवा. हा. आता डावा हात उजव्या खांद्यावर ठेवायचा आणि उजवा हात मागे ठेवायचा आणि मागे बघायचं, एकदम मागे बघायचं. हळूहळू श्वास भरत भरत पुढे यायचं.
पाय नाही वाकवायचे.
पाय अजिबात हलवायचे नाही, गुडघे पण वाकवायचे नाही. आता दुसरा हात, उजवा हात ठेवायचा, डावा हात मागे. आता विरुद्ध साईडला मागे बघायचं. बघा, कमरेला ताण पडतो. पुन्हा श्वास भरत भरत सरळ यायचं. जेव्हा मी श्वास घ्या म्हणते तेव्हा जाणीवपूर्वक श्वास घ्यायचा. आपण तर घेतोच, पण हा जाणीवपूर्वक घेतल्याने आपण खूप प्रमाणात ऑक्सिजन घेत असतो. आता दोघं हात समोर, कटी चालनच आहे याला, कटी म्हणजे कमर. तर आता काय करायचं, उजव्या साईडला आपला उजवा हात, गुडघे वाकवायचे नाही, फक्त कमरेपासूनचा वरचा भाग वाकेल, पूर्ण हात मागे जाईल आणि दुसरा हात आपल्या बगलमध्ये येईल असा. आता पुन्हा श्वास भरत भरत दोघं हात सरळ. आता श्वास सोडत सोडत डाव्या बाजूने जायचं, डावा हात पूर्ण मागे जाईल, उजवा हात आपल्या पुढे यायचंय. रिलॅक्स. आता घुटना चालन. तर दोघं हात समोर, आता खाली तळ हात करायचे आणि खुर्चीवर बसल्यासारखं श्वास सोडत सोडत खुर्चीवर बसल्यासारखं बसायचंय. थोडं 10 ते 30 सेकंद थांबायचंय या स्थितीमध्ये. श्वास भरत हळूहळू वरती यायचंय. पुन्हा श्वास सोडत थोडं थांबायचं 10 सेकंद, बॅलन्स सांभाळा. पुन्हा श्वास भरत वरती. तर अशा तऱ्हेने आपण ग्रीवा चालन केलं, स्कंद चालन, कटी चालन आणि घुटना चालन केलं. हे आपले वॉर्मअप झाले, प्राथमिक हालचाली झाल्या. आता आपल्याला काही आसनं करायचे बघा. तर आपल्याला पाद हस्तासन करायचे. दोघं हात श्वास भरत भरत थोडं मागे वळायचं, बघा, कमरेला ताण पडतो. श्वास सोडत सोडत खाली यायचं. दोन्ही हात पायाला टच करायचं आणि डोकं गुडघ्याला लावण्याचा प्रयत्न करा. पाय सरळ. पुन्हा श्वास भरायचा. श्वास भरा. बघा, कमरेला ताण पडतो, कमरेला वाक येतो. हसायचं नाही, बोलायचं नाही. पुन्हा श्वास सोडत सोडत पाद हस्तासन. आपलं पायाला हात लावायचा आहे पूर्ण. डोकं आपलं गुडघ्याला लावण्याचा प्रयत्न करा. कोणाचं लागतं बरं डोकं? डोकं लावा बरं. गुडघे वाकवायचे नाही. कोणाचं लागतंय का? मुलांचं शरीर लवचिक असतं. गुडघ्याला लाव डोकं, गुडघ्याला, गुडघ्याला लावण्याचा प्रयत्न करा बरं. ती आपली आदर्श स्थिती आहे. डोकं गुडघ्याला लावण्याचा प्रयत्न करा. बघा, याचं लागतंय. हा, छोट्या, हा हा कर गुडघ्या, हा लाव. हे बघा, छान. हा, तू याचं लागतं बघा. हा हा हा, तर असा प्रयत्न करायचा, ही आदर्श स्थिती असते. हा, बरं, रिलॅक्स. वरती वरती सरळ, श्वास भरत सरळ. आता दोघं पायात अंतर घ्या. दोघं पायामध्ये अंतर घ्या. उजवा पाय आपला तळपाय उजवीकडे वळवायचा. हा, फक्त उजवा पंजा फक्त वळवायचा आहे. गुडघे वाकवायचे नाही, गुडघे एकदम तसेच ताठ ठेवायचे. उजवा हात उजव्या पायाला टच करायचा आणि डावा हात वरती सरळ. त्रिकोण आसन.